kalyan च्या 4 मजली इमारतीचा स्लॅब कोसळला होता. या स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे आणि अजूनही 10 जण ढिगाऱ्याखाली दबल्याची भीती आहे. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांच्या मदतीची घोषणा करण्यात आलेली आहे. तर काल kalyanमधील या 4 मजली इमारतीचा स्लॅब कोसळलेला होता आणि हा स्लॅब कोसळून 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर अजूनही 10 जण या ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आणि इथं बचाव कार्य देखील सुरू आहे. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत घोषित करण्यात आली आहे.
हे आपल्या kalyan डोंबिवली महानगरपालिकांतर्गत kalyan पूर्व या ठिकाणी सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह सोसायटी अंतर्गत जी बिल्डिंग होती त्याच्यातला एक भाग मधला स्लॅब खाली पडल्यामुळे 12 लोक अडकले होते. त्याच्यातला अजून रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. जवळजवळ 3 तासपासून रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. आतापर्यंतची जे रेस्क्यू ऑपरेशनचे आहे त्याच्यामधले 12 लोक जे अडकले होते त्याच्यातले आपण सर्व काढलेत, अजून आपलं काम चालू आहे, पण त्याच्यातले 6 लोकांची अनफॉर्च्युनेटली दुर्दैवी मृत्यू झालेली असा प्राथमिक निदर्शनी आपल्याला कळते.
Zee 24 Taas.